नमस्कार मित्रांनो, मी prashant karhade आणि आपण पाहता Tech Marathi. मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या कारणांसाठी Computer च्या स्क्रीनचं screenshot घेण्याची गरज भासते. तर या व्हिडिओमध्ये screenshot घेण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यापैकी सर्वात सोप्या दोन पद्धती याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्याआधी Tech Marathi या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल.
चला तर मित्रांनो, आपण सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या कारणांसाठी Computer च्या स्क्रीनचं screenshot घेण्याची गरज भासते. screenshot म्हणजेच आपल्या स्क्रीनवर जे काही दृश्य दिसते ते दृश्याचं फोटो किंवा image फॉर्मॅट म्हणजेच screenshot. मात्र स्क्रीनवरील दृश्याचं बाह्य कॅमेऱ्याने किंवा मोबाईलवरून फोटो घेण्याची गरज नाही. आपल्या Computer मध्ये तसं एक फंक्शन असते की त्या फंक्शनच्या मदतीने आपण कोणत्याही बाह्य कॅमेऱ्याच्या मदतीशिवाय आपण त्याची image स्वरूपात ती screenshot घेऊ शकतो. screenshot घेण्याची पद्धत क्रमांक एक. मित्रांनो, मी एक ही पी पी टी म्हणजेच पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार केलेले आहे आणि आता सध्या जे काही माझ्या स्क्रीनवर, Computer च्या स्क्रीनवर जे दृश्य दिसत आहे या दृश्याचं मला screenshot घ्यायचं आहे, म्हणजेच image घ्यायची आहे. तुमच्या Computer च्या कीबोर्डवरील प्रिंट स्क्रीन नावाचं एक बटन असतं, ते बटन तुम्ही शोधा आणि त्यानंतर ते एकदा प्रेस करा, म्हणजे स्ट्राईक करा. कीबोर्डवरील प्रिंट स्क्रीन नावाचं बटन तुम्ही स्ट्राईक केल्यानंतर म्हणजेच प्रेस केल्यानंतर, दाबल्यानंतर तुमच्या Computer वरील जे काही दृश्य आहे ते image फॉर्मॅटमध्ये, image स्वरूपामध्ये Computer च्या क्लिपबोर्डला कॉपी झालेलं आहे. कॉपी झालेली image आपल्याला पेस्ट करायची आहे आणि पेस्ट करण्यासाठी तुम्ही तुमच्या Computer मधील पेंट नावाचं अप्लिकेशन ओपन करा. मी पेंट नावाचं अप्लिकेशन ओपन करतोय आणि यानंतर तुम्हाला ते पेस्ट करायचं आहे. पेस्ट करण्यासाठी इथं पेस्ट ऑप्शन आहे किंवा तुम्ही कीबोर्डवरील कंट्रोल व्ही हे शॉर्टकट की वापरू शकता. मी इथं पेस्ट यावर क्लिक करतोय. पेस्टवर क्लिक करताच इथं जी काही आपण screenshot घेतलेला आहे तो screenshot इथं आलेला आहे, म्हणजेच पेंटमध्ये आलेला आहे. पेंटमध्ये आलेलं हे screenshot किंवा image आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह करण्यासाठी आपण फाईलमध्ये जाऊया, सेव्ह ॲज करूया. मला ते डेस्कटॉपला सेव्ह करायचं आहे आणि इथं त्याला नाव देऊया.
मी टी एम असं नाव देतो, तुम्ही तुम्हाला हवं असलेलं नाव देऊ शकता आणि त्यानंतर सेव्ह. मी याला मिनिमाइज करतो. आपण डेस्कटॉपला सेव्ह केलं होतं, डेस्कटॉपला चेक करूया. आपण डेस्कटॉपला टी एम या नावाने सेव्ह केलेलं होतं. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे T M dot P N G, P N G फॉर्मॅटमध्ये आपण सेव्ह केलेलं आहे. त्याला आपण त्या screenshot ला म्हणजेच image ला ओपन करून पाहूया. बघा मित्रांनो, याआधी जे काही आपण screenshot सेव्ह केलेलं होतं ते या पद्धतीने इथं आपल्याला दिसत आहे. आता या screenshot चा आपण हव्या त्या ठिकाणी वापर करू शकतो किंवा शेअर करायचं असेल तर शेअर करू शकतो. ही तर झाली पद्धत क्रमांक एक, अतिशय सोपी. मित्रांनो, आतापर्यंत पद्धत क्रमांक एक मध्ये आपण आपल्या Computer च्या स्क्रीनवर जे काही संपूर्ण दृश्य दिसत आहे त्याचं आपण screenshot कसं घ्यायचं ते पाहिलं. परंतु आपल्या स्क्रीनवर जे काही संपूर्ण दृश्य दिसत आहे त्या संपूर्ण दृश्याचं screenshot न घेता विशिष्ट भागाचं, जसं हे डेस्कटॉप आहे आणि या डेस्कटॉपवर मला फक्त एवढ्या भागाचं screenshot घ्यायचं आहे, फक्त एवढ्या भागाचं. आता एवढ्या भागाचं मला screenshot घ्यायचं असेल तर प्रिंट स्क्रीन नावाचं जे याआधी सांगितलेले पर्याय आहे ते वापरल्यास हा संपूर्ण स्क्रीनचा screenshot घेतला जाईल. परंतु मला फक्त एवढ्या भागाचं screenshot घ्यायचं आहे किंवा image घ्यायची आहे तर त्यासाठी आपल्याला एक दुसरं टूल वापरावं लागेल. तुमच्याकडे विंडोज ऑपरेटिंग सिस्टम एट किंवा टेन असेल तर तुमच्याकडे हा एक इनबिल्ट टूल असतो, स्निपिंग शॉट स्निपिंग टूल नावाचं. मी स्निपिंग असं लिहून सर्च केलंय, मला सापडलेलं आहे स्निपिंग टूल. मी ते ओपन करतोय. त्यानंतर आपल्याला न्यू स्निप यावर क्लिक करावं लागेल, न्यू. आणि त्यानंतर बघा की आपलं माऊस पॉइंटर हा बेरजेच्या चिन्हाच्या आकारामध्ये म्हणजे प्लस साईनमध्ये बदललेला आहे. आता आपल्याला जेवढा भाग आपल्याला screenshot घ्यायचा आहे किंवा आपल्याला image घ्यायची आहे तेवढ्या भागात आपल्याला ड्रॅग करावं लागेल. मला समजा एवढा भाग पाहिजे आहे म्हणून मी एवढ्या भागाला ड्रॅग करतोय आणि त्यानंतर मी सोडून देतोय. बघा की तेवढ्याच भागाचं screenshot घेतला गेलेलं आहे. आणि यानंतर आपण ही image आहे किंवा हे screenshot आहे त्याला आपण सेव्ह करूया. पुन्हा पद्धत तीच, फाईल सेव्ह ॲज. आता हे जे पी जी फॉर्मॅटमध्ये सेव्ह होत आहे. मी याला टी एम वन असं नाव देतो आणि सेव्ह करतोय, मिनिमाइज करतोय. आपण डेस्कटॉपला शोधूया आलंय का, रिफ्रेश करतोय. इथं बघा टी एम वन नावाचं image आलेली आहे. ही जी image आहे ती आपण आत्ताच screenshot स्वरूपात घेतलेली आहे.
मित्रांनो, Computer च्या स्क्रीनचा screenshot घेण्याच्या दोन पद्धती याची माहिती आपण बघितलेली आहे. तुम्हाला गरजेनुसार जी पद्धत आवडली असेल त्या पद्धतीचा वापर करून तुम्ही screenshot घेऊ शकता.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपले प्रश्न, शंका, सूचना, अभिप्राय या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओला आतापर्यंत लाईक व शेअर केलं नसेल तर लाईक व शेअर करा. त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन Tech माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.